शिवणगेच्या आराध्याला बेळगाव बालसाहित्य संमेलनात कथा सादरीकरणाची संधी. अडतीस स्पर्धकांमध्ये लहान वयातच कल्पक सादरीकरणाने जिंकली परीक्षकांची मनं. अभिनयक्षमतेची आणि भाषिक समृद्धीची प्रशंसा करत केली अंतिम सादरीकरणासाठी निवड.
गुरुवर्य वि गो साठे मराठी प्रबोधिनी बेळगाव यांच्या वतीनं येत्या पंधरा नोव्हेंबर रोजी आयोजित पंचवीसाव्या मराठी बालसाहित्य संमेलनात मराठी विद्यामंदिर शिवणगे येथील इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनी आराध्या संतोष शिवणगेकर हिला कथा सादरीकरणाची सुवर्णसंधी प्राप्त झाली आहे. सीमा भागातील बालसाहित्य प्रेमींसाठी ही संधी अतिशय अभिमानास्पद ठरतीये. या संमेलनाच्या निमित्तानं आयोजित कथाकथन स्पर्धेत सीमा भागातील तब्बल अडतीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. ही स्पर्धा मूळतः पाचवी ते आठवी इयत्तेतील विद्यार्थ्यांसाठी होती. मात्र आराध्या ही तिसरीत शिकत असूनही तिनं या मोठ्या गटात आपली कल्पकता, आत्मविश्वास आणि भावपूर्ण सादरीकरणाच्या जोरावर परीक्षकांचं लक्ष वेधून घेतलं. परीक्षकांनी तिच्या अभिनय क्षमतेची आणि भाषिक समृद्धीची प्रशंसा करत अंतिम सादरीकरणासाठी तिची निवड केली आहे. आता आराध्या बेळगाव इथं होणाऱ्या पंचवीसाव्या मराठी बालसाहित्य संमेलनाच्या मुख्य सत्रात कथा सादर करणार असून तिच्या या कामगिरीनं मराठी विद्यामंदिर शिवणगे शाळेचा अभिमान वाढवलाय. मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसंच पालक वर्गानं तिचं मनपूर्वक अभिनंदन केलंय. लहान वयातही आत्मविश्वासानं कथा सांगणारी आराध्या ही मराठी भाषेच्या गोड शब्दांना भावनांची रंगत देणारी लहान कथाकार म्हणून स्वतःची वेगळी ओळख निर्माण करतेय. तिच्या या यशानं संपूर्ण परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.